तर मुंबई महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे जोगेश्वरी पूर्वेतील ट्रॉमा केअर रुग्णालयात भयंकर गोंधळ उडाला आहे. रुग्णालयातील I C U अचानक बंद करण्यात आले आहे, ज्यामध्ये तेरा रुग्ण अडकले आहेत. त्यापैकी पाच जण अत्यवस्थ अवस्थेत आहेत. I C यूमध्ये कार्यरत असलेल्या डॉक्टर्स, नर्स आणि इतर कर्मचारी हे कंत्राटी पद्धतीनं काम करत होते. मात्र कंत्राटदार पाल याने कोणतीही नोटीस न देता केवळ एक तास आधी I C U बंद केले आणि सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन तो पसार झाला आहे. त्यामुळे गंभीर रुग्णांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं आहे. घटनेची माहिती मिळताच जोगेश्वरी विधानसभेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार अनंत नर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी ट्रॉमा केअर रुग्णालयाचे डीन सुधीर मेढेकर यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. सरकारी रुग्णालयात रुग्णांचे जीव धोक्यात घालणारे हे प्रकार का चालतात? कंत्राटदाराला एवढे धाडस कुठून आले, असा संतप्त सवाल अनंत नर यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान अनंत नर यांच्या हस्ते इतर सरकारी रुग्णालयांमधून तातडीनं डॉक्टर बोलण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र बी एम सीच्या बेफिकीर कारभारामुळे सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. बी एम सीला आता जाग येणार का? I C U बंद करणाऱ्या जबाबदारांवर कारवाई होणार का, असे प्रश्न सध्या सर्वांना पडले आहेत.
ते पेशंट तुमचे ते तुमचं, हॅलो, तुमचे डॉक्टर पेशंट करतायत. तुम्ही ऍडमिशन आहे, तुम्ही या इकडे. ते डॉक्टर करतात, ते करू दे, आम्ही बाहेर आहोत तिकडे. पण तुम्ही इकडे या, पुढचं काय करायचं करू आपण. नाही, ते करू दे ना, करतात. हॅलो, तुम्हाला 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 यायचं की नाही? मग तुम्हाला सांगा, तुम्हाला यायचं की नाही? तुम्हाला इथे यायचंय की नाही मला सांगा. तुम्हाला सिरियस तुम्हाला तुम्हाला सिरियस नसेल तर काय हो, मला काय प्रॉब्लेम नाही. मी मांडीकडे तुम्हाला जबरदस्ती नाही करत आहे. ते ते थोडा फोनवर लोकांनी जीव नावाचा तो थोडा ओके.